नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण एक भन्नाट रेसिपी बघणार आहोत जी की नाश्त्याला किंवा टिफिनला अगदी दहा मिनिटात करता येऊ शकते. सोबतच जर तुम्हाला भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा काय बरं भाजी करू हे सुचत नसेल तर तुम्ही ही रेसिपी अगदी दहा मिनिटात करू शकता. म्हणजेच आपली ही अगदी जुनी रेसिपी बेसनाची पोळी. चला तर मग बघूयात ही खमंग खुसखुशीत अशी चविष्ट बेसनाची पोळी कशी करायची. तर besan poli करण्यासाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते मी इथे घेतलेलंच आहे, ते टाकताना आपण बघूयात. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तीन लसूण घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या तीन, आणि सोबतच छान बारीक चिरलेली अशी कोथिंबीर. तर आता आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे सगळं आपण खलबत्त्यामध्ये छान असं वाटून घेऊया. ही रेसिपी जी आहे ती बरीच जुनी अशी आहे आणि खास करून मला या रेसिपीची एक मस्त अशी आठवण अशी आहे की आम्ही सुट्टीला गावाकडे गेलो की मग कसं असायचं, उन्हाळ्याच्या सगळ्या भाज्या वगैरे महाग असायच्या, तर तेव्हा आमची आजी आम्हाला छान मस्त अशी besan poli बनवून द्यायची आणि भाजी खायचा पण कंटाळा यायचा, त्यामुळे ती besan poli अगदी चविष्ट अशी लागायची. तर इथे आपलं छान असं खलबत्त्यामध्ये वाटून झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. चला तर मग आता आपण बेसन पोळीचं मिक्सचर तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एकदम बारीक असा कट करायचा आहे आपल्याला, मोठा असा नकोय, म्हणजे तो आपला मिक्सरमध्ये छान असा मिक्स होतो. त्यानंतर दोन छोटे कांदे मी इथे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठा कांदा जरी घेतलात तरीही चालेल. त्यानंतर मी इथे मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद, इथे एक चमचा मी जिरेपूड घेतलेली आहे ती टाकूया. त्यासोबतच मी इथे ओवा घेतलेला आहे, तर हा ओवा एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला थोडासा हातावरती चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. तर ओवा पण टाकून झालेला आहे आणि सोबतच आपण जे वाटण करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, तर ते पण टाकून घेऊयात. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सगळं छान असं मिक्स करायचं. वाव, मस्त खमंग असा सुगंध येतोय. तुम्हाला जर का भाजी काय करू हा प्रश्न जरी पडला असेल ना तरी अगदी दहा मिनिटात होणारी ही besan poli आहे आणि एकदम टेस्टी. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेऊयात. थोडं थोडं करत, म्हणजे एक ते दोन, दोन ते तीन ह्याच्यामध्ये आपण बेसन टाकूया आणि असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते सगळं मस्त असं मिक्स होतं. आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूयात. तर त्याच मेजरमेंटच्या एक कपाच्या ह्याच्याने मी पाणी घेतलेलं आहे. तर इथे आपण आधी एक कप पाणी टाकूयात आणि बघूया मिक्स करून. जर आपल्याला अजून पाणी लागलं तरच घेऊया. छान असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये अशा गाठी अशा नाही राहायला पाहिजेत, म्हणून आपल्याला हे एकाच डायरेक्शननी असं मस्त असं साधारण एक मिनटं तरी असं कंटिन्युअस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये बेसनाच्या गाठी अजिबात आपल्याला ठेवायच्या नाही आहेत आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. आपण एक कप बेसनासाठी इथे ह्या एक कप मेजरमेंटच्या कपाने एक कप पाणी घेतलेलं आहे. तेवढंच पाणी आपल्याला पुरेसं आहे. तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी, एवढंच पाणी आपल्याला पाहिजे आणि एकदम छान असं मिक्स पण करून झालेलं आहे. आणि आपली besan poli एकदम मस्त खुसखुशीत व्हावी यासाठी मी इथे ॲड करणार आहे मोहन. तर मी इथे साधारण दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून तेल मी छान असं गरम करून घेतलं आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. याच्याने आपली besan poli जी आहे ना ती खूप खुसखुशीत आणि एकदम मऊ आणि छान अशी होते. त्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा किंवा तांदळाचं पीठ हे काही टाकावं नाही लागत. चला तर मग आता आपण पोळी करायला घेऊयात. तर मी इथे पॅन घेतलेला आहे आणि या पॅनचा मी रिव्ह्यूसुद्धा टाकलेला आहे. सो तोच पॅन मी इथे यूज करते आहे, नॉनस्टिक आहे. ह्याच्यावरती सर्वात आधी आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. ॲक्च्युली आपण Non-Stick Pan यूज करतोय त्यामुळे आपल्याला तेलाची जास्त गरज नाही आहे. एक चमचाभर तेल जरी टाकलं तरीही पुरेसं आहे. आणि आता तवा जो आहे तो छान असा गरम करून घ्यायचा आधी आणि आता हे थोडंसं आपण पसरवून घेऊयात.
तर इथे मी पोळी टाकलेली आहे आणि एकदम छान मस्त खरपूस होस्तोपर्यंत आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहे. याच्या साईडने पण आपण थोडंसं तेल टाकूया. त्या पॅनवरती व्हिडिओसुद्धा केलेला आहे, म्हणजे तिथे तुम्हाला जाऊन बघायला भेटेल की हा पॅन नक्की कसा आहे, याची प्राईस काय आहे. तर तुम्हाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा मी याच्या खाली पण लिंक देईनच तुम्हाला, आणि सोबतच या पॅनचीसुद्धा लिंक दिलेलीच असेल तर तुम्ही त्याच्यावर त्याच्यावरून हा पॅन जो आहे तो परचेस करू शकता. तर आता तुम्ही इथे बघू शकता पोळीच्या बाजूला असं ब्राऊन ब्राऊन डार्क ब्राऊन असं आपल्याला दिसतंय, याचाच अर्थ पोळी एका साईडने छान अशी फ्राय झालेली आहे. चला तर मग आता आपण ही दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात. आधी अशा साईड्स ज्या आहेत त्या थोड्याशा लूज करून घ्यायच्या, म्हणजे पोळी छान अशी निघते. तर आता फ्लिप करून घेऊ. वाव, आपली पोळी किती मस्त खमंग छान आणि खरपूस अशी सगळ्या बाजूंनी फ्राय झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात असं एकीकडे डार्क किंवा असं नाही आहे. नाहीतर खूपदा काय होतं, आपण पोळी भाजताना ती आपण नीट भाजत नाही किंवा मीडियम किंवा हाय फ्लेमवरती भाजतो, तर तेव्हा काय होतं, या साईडच्या कडा ज्या आहेत त्या अक्षरशः करपल्या जातात. तर तसं आपल्याला नाही करायचं आहे. लो फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही पोळी जी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. आणि किती खुसखुशीत आणि मस्त दिसते. वाव, अगदी मस्त सुगंध पण सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता इथे आपली पोळी जी आहे ती दुसऱ्या साईडने पण आपण छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. चला तर मग आता काढून घेऊयात. तर एका डिशमध्ये मी पोळी काढून घेतलेली आहे. तर आता अशाच प्रकारे मी बाकीच्या पण पोळ्या करून घेते. तुम्ही ही पोळी लोखंडी तव्यामध्ये सुद्धा करू शकता, फक्त एवढंच की आपल्याला तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. इथे आपण Non-Stick Pan आहे त्यामुळे एकच टेबलस्पून तेलाचा यूज करतो, पण जर का तुम्ही लोखंडी तव्यामध्ये करत असाल तर तुम्हाला दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकावं लागेल, जेणेकरून खाली चिटकू नये. तर इथे आपले बेसनाची पोळ्या तयार आहेत. एक कपामध्ये आपला साधारण चार ते पाच बेसनाच्या पोळ्या तयार होतात. तुम्ही ही बेसनाची पोळी चपातीसोबत खाऊ शकता किंवा आमटी भातासोबत तोंडी लावू शकता किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना thank you आणि असंच Dhanshris Kitchenला सपोर्ट करत राहा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, Dhanshris Kitchenला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.